माझ्या लाडक्या बहिणींनो, मी जयेश बनकर. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेचे KYC प्रक्रियेबद्दल. अनेक बहिणींना OTP येत नाहीत, त्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहेत. मी स्पष्टपणे तुम्हाला सांगणार आहे की काय प्रॉब्लेम आणि कशासाठी प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम म्हणजे OTP येत नाही. हा एरर भरपूर महिलांना येत आहे, कारण 2 कोटींपेक्षा जास्त महिला KYC daily करत आहेत, त्यामुळे सर्वात जास्त प्रमाणात OTP पाठवला जात आहे. त्यामुळे उपाय आहे, रात्री किंवा पहाटे केल्यास तुम्हाला OTP नक्की मिळेल आणि काही दिवसांनी सुद्धा केला तरी सर्व स्थिर झाल्यावर तुम्हाला OTP मिळू शकतो. आणि जून, जुलै, ऑगस्टचे पैसे तुमचे अजूनही आलेले नाहीत, तर सरकारने सांगितलं आहे की तुमचे पैसे एकत्र जमा होतील KYC केल्यावरती. महिला बाल विकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की काळजी करू नका, KYC पूर्ण करा, मग तुमचे पैसे नक्की जमा होतील. हा एरर तुमच्यासाठी येत असेल तर तुम्ही पात्र यादीमध्ये तुमचं नाव नाही, म्हणजेच तुम्ही अपात्र आहात. यामागे काही कारणं असू शकतात. घरामध्ये 4 चाकी वाहन असणं किंवा इन्कम टॅक्स भरत असणं, हे सारे एरर्स त्यामुळेच येतात. तर तुमची KYC होणार नाही आणि तुम्हाला योजना लागू होणार नाही. अनेक बहीण विचारतात, पती किंवा वडील नाही तर काय करायचं? सध्या सरकारने यासाठी काही ऑप्शन दिलेला नाही. लवकरच हा टीमकडे पाठवलेला आहे, तर पर्याय काय आला असेल तर वेबसाईटवरती नक्की येणार आहे. ज्यांचे पती आणि वडील यांचे आधार क्रमांक असतील त्यांनी टाकून घ्यावे पटापट आणि KYC पूर्ण करून घ्यावी. आणि वडिलांचे आधार नंबर असेल तर आधार नंबर टाकून घ्या, पतीचा आधार नंबर असेल तर आधार नंबर टाकून घ्या. तर चुकीचा आधार टाकल्यास तर KYC रद्द होऊ शकते. तर हा प्रश्न खूप मोठा आहे. खरं तर हा किंवा नाही हे करायचं आहे, तर या पर्यायाचा एवढा काही इम्पॅक्ट नाही. तर तुमचा आधार कार्ड असेल तर तुमच्या आधार कार्डनुसार पतीचे किंवा वडिलांचा त्यांचा आधार कार्ड बघून सर्व इन्फॉर्मेशन गव्हर्नमेंटकडून चेक केली जाईल. ते नोकरी कुठे करतात, काय करतात. पण घाबरू नका. जर तुमच्या घरामध्ये महिला 2 किंवा जास्त असतील तर तुम्ही नाही करा आणि जर दोन किंवा कमी असतील तर हो करा आणि तुमच्या ह्या किंवा पुढच्या महिन्यात KYC पूर्ण करा. नंतर वेबसाईट बंद होऊ शकते, नाहीतर प्रॉब्लेम्स येऊ शकतात. जर तुम्हाला योजना बंद करायची असेल तर KYC करूच नका, म्हणजे तुमचे हप्ते पूर्णपणे थांबून जातील. आणि या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकण्यात यावे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचे उत्तर देईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.